जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी सुट्टी असल्यामुळं आंतरवली सराटी येथे अ, म्हणजे जरांगे पाटलांना भेटायला आलेलो होतो. तर भेटायला आलेला असताना इथं जी सिक्युरिटी होती, म्हणजे त्यांच्यासाठी जी अ, मुलं स्वयंसेवक म्हणून सिक्युरिटी देतात, तर अ, ते आज अचानक हिंगोलीचीच टीम होती आणि त्या सगळ्यांना एक नाश्ता करताना पाहून मला मोह आवरला नाही. म्हणलं चला एकदा त्यांचं काम कसं आहे काय नाही, त्या कोणत्या पद्धतीनं काम करतात ते पाहावं. त्याचबरोबर या सगळ्या टीमसोबत अ, बाजीराव सवंडकर आहेत, ज्यांनी हिंगोलीमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भानं खूप चांगलं काम केलेलं आहे. त्याचबरोबर कुणबी नोंदी शोधण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस प्रत्येक गावागावात जाऊन भेटी देणं आणि प्रत्येकाला एक कायम मेसेज फिरायचा सगळ्या हिंगोलीच्या ग्रुपवर की जर कोणाला कुणबी नोंद एखाद्या गावातली काय अडचण येत असेल किंवा ती कशी काढायची माहीत नसेल तर यांच्याशी संपर्क साधावा. आणि ते जे आहेत तेच बाजीराव पाटील सवंडकर आपल्यासोबत आहेत. प्रथम आपण त्यांना विचारू की ही टीम तुम्ही कधीपासून इथं आले आणि कशा पद्धतीने तुम्ही काम करता. अ, स्वागत आहे सवंडकर सर तुमचं. अ, तुम्ही आता जे इथं आलात ते कधीपासून आलात आणि हे सगळी टीम तुम्ही कसं म्हणजे कशा पद्धतीने काम करता इथं?
आमची टीम ज्याशी इथं गोळीबार झाला, लाठी झाला, त्यापासून आमची टीम स सत कार्य करीत आहे. आणि आता आम्ही आता दादा उपोषणाला बसले तसं आम्ही सात सात जणांचे ग्रुप पाडले. या सात जणांना तीन दिवस जा थांबायचं, दुसरी हे तीन दिवस, ते सात जणाले हे तीन दिवस गावाकडे जाणार. ते असे प्रत्येकानं आम्ही टप्पे पाडले सात. आम्ही साठ जणांचा ग्रुप आहे आमचा. तर आम्ही बदली बदली करतो, कारण सगळे जर एकदा आले तर इथं काही गरज पडत नाही. आणि दादा संरक्षण करण्यासाठी म्हणजे आम्हाला आमचा एक राजा म्हणून आम्ही इथे येतो आणि ते निस निस्वार्थीपणा असणारा माणूस आहे म्हणून आम्ही इथं असतो.
बरं, आणखी महत्त्वाचा प्रश्न, आता तुम्ही अ, सगळेजण इथं आलेत, हे सगळे तुमच्या इथं जेवणाचं किंवा राहण्याचं किंवा हे काय म्हणजे काय नियोजन असतं बुवा इथं, काय अ, नेमकं तुम्ही कशा पद्धतीनं राहता?
आतापर्यंत इथं जेवणाचा पताच लागला नाही, कोण आणून देते आणि काय की इथं जवळपास रोजचे वीस हजार माणसाचं जेवायचं येतं आहे आणि कसं येतं आहे काय आहे आणखी कोणालाच माहीत नाही इकडं.
बरं, आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे जाऊ. अ, बऱ्याच दिवसापासून तुम्हाला भेटण्याची इच्छा होती, कारण वारंवार सगळ्या ग्रुपमध्ये तुमचे नाव पाहतो आम्ही की कुणबी नोंदीच्या बाबतीतलं. तर मला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की अजूनपर्यंत ज्या गावातल्या नोंदी सापडल्या नाहीत किंवा ज्यांना अजून माहीतच नाही की बाबा ही नोंद नेमकी कुठे कुठे आणि कशी शोधायची, नेमकी तहसीलला जायचं का एस डी एम ऑफिसला जायचं का कोणत्या ऑफिसला जायचं, तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
प्रथमतः तेहतीस आणि चौतीस नमुन्यावर भूमी अभिलेखला मिळतात मोडी लिपीमध्ये, त्यात तपासे असतात, तिथं अर्ज द्यायचा असतं. ते अर्ज आल्यावर मोडी लिपीचे मग तज्ज्ञ येतात, तपासून देतात. काही गावं मोडी लिपीमध्ये मोडी लिपी सापडती पण त्यात कुणबी हा शब्द सापडत नाही, त्याच्यामुळे ते गावं घेता येत नाहीत. नंतर एक तहसीलला रजिस्टर असतं, रजिस्टर चेक करून त्याच्यावर सापडलं कुणबी ते एक करता येतं आहे. त्याच्यानंतर ते नाही सापडलं तर आपल्या जुन्या रजिस्टर एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरच्या त्या रजिस्टरवर कुणबी हा शब्द दिलेला आहे, कारण आपण घे देवाणदेवाण घेत गेलो तर त्या रजिस्टरवर कुणबी सापडलं त्याच्यावर सुद्धा आपण कुणबी होऊ शकतो. दुसरी आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे तेच नाही झालं तर आपण ज्यावेळेस निर्गम होते आपले सदुसष्ट अगोदर, त्या निर्गम कुणबी असेल, सर्व्हिस बुकवर कुणबी असेल तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला ते ग्राह्य धरलं जाते कुणबी मराठा म्हणून. त्याच्यानंतर नाहीच सापडतं हैदराबादला गॅजेट आहे, हैदराबादला गोलकोंड्याला एक निजामाचं खाजगी लायब्ररी आहे, तिथंसुद्धा बरेच आहेत पुरावे, पण तिथं आपण आपण पोहोचलो नाही. हैदराबादला आपले बरेच टीम गेली होती, तिथंसुद्धा दस्तावेज आहेत. मग आता कुणबी आणि मोडी लिपीचे ते तज्ज्ञ नेऊन ते आपल्याला तपासून घ्यावं लागतात, कारण आता माणसं चलेत अर्ज द्यायला तर ते म्हणतात आमचा रिपोर्ट काही नाही, आपण वापस येतो. पण इथं वा खाली हात यायची गरज नाही, तिथं नाही मिळाल्या कुणबीच्या नोंदी सापडतात. काल परवाच कोंडरोडीचे आमचे बांधव गेले होते, मी आवक झालो, मी तर जाऊन आलो हैदराबादला, दोनदा झालो. तुमच्या वसमतचे ते दीपक कदम जाऊन आले, त्यासोबतची टीम जाऊन आली. आणखीन कोंडरूचे पत्ते गेल्यावर मी सुद्धा परेशान झालो, बाबा हे माणसं कधी न जाणार तिथं जाऊन अर्ज दाखवला, मीच परेशान झालो. तर हे प्रत्यय अंती परमेश्वर भेटतो तरच परमेश्वर आहे. आणि जरांगे पाटलाच्या माध्यमातून कुणबी शब्द हा सगळ्या महाराष्ट्राला लागू झालेला आहे. पहिले कुणबी म्हणजे आम्ही तुच्छ समजायचो, पण कुण कुणबी ही एक शेती करणारी जमात आहे आणि जमात असल्यामुळं मराठवाड्यासाठी लागू करणं आवश्यकता आहे. त्या काळात पंजाबराव देशमुख आले होते, कुणबी प्रमाणपत्र घ्या म्हणले होते, पण आम्हाला इगो हार्ट झाला होता, कुणबी घ्यायची काय गरज आहे. पण आता आमच्या लेकराबाळाच्या आत्महत्या वाढल्यात, प्रमाण वाढलं शिक्षणाचं, म्हणून आम्हाला ओबीसीमध्ये जाऊन आमच्या लेकराला शिक्षणाची फीस माफ व्हावी यासाठी आम्हाला प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. कारण आजही आम्हाला लागतं, दुसऱ्या आमच्यासोबतच्या जे बांधव असतात त्यांच्या मुलाला शंभर रुपये लागले तर आम्हाला दहा हजार रुपये लागतात, एवढा फरक आहे. या फरकातून किती माणसाची आज अवहेलना होती हे बघा. पण जातीवाद सरकार करते, मग आणि गुन्हा दाखल करायचं सरकारमध्ये जातीवाद करा, पण का तर सांगा, जा हे विद्यार्थी शाळेत बसले समजा, ते एकाला ड्रेस भेटतंय, दुसऱ्याला ड्रेस भेटत नाही, मग जातीचा फरक होतोय, तिथं जात समजती. सर्व धर्म समभाव म्हणायचं म्हणल्यावर जात शाळेत ठेवू नाही, शिक्षण हा मोफत सर्व जाती धर्माला ठेवायचं आणि सगळ्या विद्यार्थ्याला जी सवलत मिळते ती सर्व विद्यार्थ्याला आरक्षणाची गरजच पडत नाही नंतर. तर मग
बरं, महत्त्वाचा प्रश्न असा आहे की <clears throat> बघा, मागच्या अं, म्हणजे सव्वीस तारखेपासून वारंवार काही न्यूज चॅनल असतील किंवा काही यूट्यूबचे चॅनल्स आहेत, जसं की मी अं, मी मराठी किंवा मा महाराष्ट्र मराठी महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र न्यूज असे काही चॅनल आहेत वेगवेगळे, ज्या चॅनलवरून वारंवार आणि सातत्यानं असा आरोप केला जातो की सव्वीस तारखेच्या नंतर काहीतरी घडलंय आणि काहीतरी हे मॅनेज झालेत किंवा मग यांचं साटलोटं आहे श- शिंदे साहेबांसोबत, असं काही वारंवार जे आरोप होत आहेत. तुम्ही इथं ग्राउंड लेवलला राहता, तुम्ही इथं पहिलेपासून त्यांच्यासोबत काम करत आहेत, तुम्हाला हे सगळं पाहून म्हणजे काय त्रास होतो किंवा काय वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाहून की जे वारंवार लोक आज स्टेजवर दिसतात जरांगे पाटलांच्या आणि उद्या दुसऱ्या दिवशी जाऊन तिकडे जाऊन काहीतरी वेगळं बोलतात, या लोकांबद्दल तुम्हाला काय म्हणायचं किंवा एकंदरीत तुम्हाला हे सगळं कसं वाटतंय?
कसं आहे, राजकारण एक खरूज असती आणि त्यांना कसं वाटतं मी शिंदे साहेबांच्या किती जवळ आहो, राजकारण याच्या जवळ आहो, ते येतात जर टाईट कपडे घालून राहतात दोन तीन दिवस, मग त्याच्यावर त्याला वाटतं मग इकडं जायचं, मग तिकडे सांगायचं बुवा हे मॅनेज झाली. पण त्या बिकाऊ माणसांना मराठ्याच्या अवलादी काही काही बिकाऊ होतं, म्हणजे लाखात एखाद दोन असतील, बाकी म्हणत नाही, बाकी खूप चांगले माणसं आहेत आमच्या तरी, पण त्याला ती खाज असती राजकारणी, त्याच्यामुळे होतं. पण जे काही बदनामी कार करायचं ना, जरांगे पाटलांना बंद खोली आड केली, वाशी मुंबईत जवळपास दोन कोटी समाज होता आणि बसायचं कुठं दोन कोटी समाजासमोर. एक तर माणसाची झुंबड, काही म्हणजे
आणि विशे-, विशेष म्हणजे तुम्ही त्या टीममध्ये सिक्युरिटीमध्ये तुम्ही सगळेजण होतात हिंगोलीचं, तिथं नाव पण निघलं होतं की हिंगोलीची टीम, म्हणजे तुम्ही त्या सिक्युरिटीमध्ये त्यांच्या सोबतच होतात. मग सोबत असताना असं काही घडलं किंवा असं काही शंकास्पद असं काही तुमच्या निदर्शनास आतापर्यंत कधी काय आलंय का?
कधीच नाही. जारंगे पाटील म्हणजे खनखन नाणं आहे. जारंगे पाटील मॅनेजर होणारा माणूस नाही. आणि जारंगे पाटलाला ते अपमान झाल्यामुळं, सन्न झाल्यामुळं जारंगे पाटील इथं उपोषणाला बसलेत. आणि स्वतः आता बघा तीनशे साडेतीनशे वर्षाखाली म्हणजे अठराशे सोळाशे एकोणनव्वद साली संभाजीराजांना बेचाळीस दिवस मरत यातना भोगली. सगळ्या जगाला माहीत आहे कसा संभाजीराजा छळ करून मारला गेला. आणि त्यानं कधीच हिंदू धर्म आणि मरा मराठा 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 धर्म सोडला नाही. छत्रपतीपणा बाणाला लावला, कारण त्याला म्हणलं असतं तर मला सोडा, मी तुम्हाला किल्ले देतो, तर औरंगजेबाने त्याला सोडलं असतं. पण त्यांना कसं केलं, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी जगायला शिकवलं तसं संभाजीराजांना मरायचं कसं शिकवलं मराठा समाजाला. आणि आता पुढे माणसात वागायचं कसं हे जारंगे पाटील शिकवायलेत. पण हे आमच्यासारख्याच्या पोटसूळ दुखायले आणि जारंगे पाटला बदनाम कसं करावं, आम्हा आम्ही एवढ्या संघटना चालल्या मग आमचं नाव होत नाही, जारंगे पाटलाचं नाव व्हायलं छत्रपती शिवाजी महाराजांतर, मग हा कसा एकत्र समाज कसा आला, हे कसा समाज फोडायचा हे लोकांचे प्रयत्न होतं. जारंगे पाटील हा खनखन नाना असल्यामुळं दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे, त्याच्यावर शंका धरायचं काम नाही. म्हणून जारंगे पाटलाला उपोषणाला बसायची येळ आली या म्हणून माणसांना. आणि शब्द काही जणांनी फिरवले की आम्ही आरक्षण देतो, गुलाल उधळला जे सी पीनं, पण हे गुलाल म त्यात मराठी तहात हरले हे जारंगे पाटलाला कळालं, म्हणून जारंगे पाटील उपोषण बसले. आणि सगळे सोयरे जोपर्यंत पारित होत नाही तोपर्यंत जारंगे पाटील स्वस्त बसणार नाहीत, कारण हे आरोप करणारे ते थोटांड लोक होतं, कारण हे पेरलेले लोक होतं. कारण एक अहमदनगरच्याच एक शुभा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगलं होतं की जारंगे पाटील असं होणार आहे, पण जारंगे पाटील दिमागानं मराठी वापस आणायचं जारंगे पाटलांना आणलं. आम्ही मुंबईच्या वेशीवर गेलो, तिथंच सांगलं मुख्यमंत्री आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. जारंगे पाटीलला तटखळी नाही, जारंगे पाटलाला आरक्षण भेटलं, आनंद झाला. पण जारंगे पाटलाच्या मनात पाल चुचली होती, कारण मुंबईत जर फटका झाला तर आमचे लेकं मुलं बाळं वापस येणार नाहीत, काही होईल अपघात घंटा, मुंबईत राहणारा आमचा मराठा समाज आहे त्यांना काही होईल, बिल्डिंग मोठमोठ्या आहेत का आग लागेल, दुसरेच लोक येऊन आग बॉ फोडतील, आग जाळतील, थैरावरती चंगराचंगरी होईल. म्हणून जारंगे पाटील संभाजीनगर येईपर्यंत काहीच बोलले नाही, निशब्द आले आणि त्यांनी सांगितलं आपलं आंदोलन बाकी आहे, लढाई पुढची बाकी आहे, हे सांगितलं.
बघा, यापूर्वीच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण हीच गोष्ट सांगितली होती की त्यांना सोबत गेलेल्या करोडो मराठ्यांमध्ये महिला होत्या, लहान लेकरं होते आणि या सगळ्यांना परत घेऊन यायचं होतं, कारण त्याच्याच आदल्या दिवशी तिथं मीरा रोडला एक दंगल सुरू झालेली होती. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांच्यासोबतचा एक कार्यकर्ता जो कायम त्यांच्यासोबत होता, पण अचानक एका रात्रीत त्यांनी स्टँड बदलला आणि सांगितलं की आम्हाला असं असं करायला लावलं. हे सगळं संशयास्पद होतं आणि याच्यातून जर मुंबईमध्ये काही कमी जास्त झालं असतं तर तिथं मराठा म्हणजे महिला होत्या, लेकरं बाळं होते सगळे, त्यांचं नुकसान झालं असतं. म्हणून त्यांना सुखरूप परत आणणं सुद्धा ती कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची जबाबदारी होती, ते घेऊन आले. आता तुमच्या जिल्ह्याकडे वळू आपण. मला सांगा, जिल्ह्यामध्ये तुम्ही एवढं सुंदर काम केलंय, म्हणजे रात्रंदिवस तुम्ही फिरलात. मी अक्षरशः पाहिलं अकरा अकरा वाजता तुम्ही एखाद्या गावात जाणं, तिथल्या लोकांच्या अडचणी किंवा ते काय भेटत नाही किंवा काय नाही हे सगळं.
हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन संपूर्णपणे तुमचं राजकीय पार्श्वभूमी असताना तुम्ही डायरेक्ट राजकारणातून बाहेर जाऊन समाजासाठी एवढं झोकून देऊन काम करता, याच्यामागे नेमकी प्रेरणा काय?
कसं झालं, मी डोळ्यांना बघत होतो पण आमच्या माणसाला काही कळत नाही. नोंदी निघाल्यात पण ते कागद घरीच चिटकलं ठेवलं आहे, फक्त त्याच्यावर काय आमच्या नोंदी निघाल्यात. आणि नोंदी निघाल्या म्हणून घरी कोणी आणून देणार नाही, त्याला प्रोसेस करावं लागते, तुम्हाला आधार कार्ड द्यावं लागते, फोटो द्यावं लागते, नमुना नंबर म्हणजे निर्गम उतारा द्यावं लागते, टी सी द्यावं लागते, वडिलाची वंशावळ द्यावं लागते, तर प्रमाणपत्र निघतंय. हे आमच्या माणसाला माहीतच नाही. जायचं प्रमाणपत्र निघतंय निघतंय, आम्ही कुणबी झालो झालो हेच विषय होता. म्हणून त्यांना समजून सांगत आमचे इतके दिवस गेले. आणि आमचा माणूस समाज समजल्यावर ऐकित आहे. आमचा समाज एवढा प्रेमा प्रेमळ आहे आणि एका शब्दावर वचनावर माणसं राहणारा समाज आहे. आणि बाकीच्यांना काय सांगले, तुमचे प्रमाणपत्र निघतात, काळजी करू नका, म्हणून ते आम्हाला प्रत्येक गावोगावी समजून सांगावं लागतं. आणि जे गेल्यामुळं आमच्या इथं बरेच प्रमाणपत्र निघायला सुरुवात झाली आणि येत्या पंधरा दिवसात आमचा जिल्हा पूर्ण जवळपास निघाल्या कुणबीतून पूर्ण नील होईल.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण वारंवार म्हणताना असं म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. या आंदोलनावर किंवा या सगळ्या याच्यावर काही लोक अशी टीका करत आहेत की हे बुवा फक्त आणि फक्त मराठा समाजाचं किंवा मराठा समाजाला वेगळं ठ-, ठरवण्याचं किंवा त्यांच्यातला काहीतरी मोठेपणा दाखवण्याचं किंवा बडेजाव दाखवण्याचं किंवा हे सगळं असं आहे. पण ग्राउंड लेवलला तुम्ही जेव्हा काम केलं तेव्हा तुम्हाला काय जाणवलं? म्हणजे आपण सगळेजण अठरा पगड जाती एक सोबत आहोत का काही असं वेगळं घडतंय, असं काही जे आरोप होत आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलसाल?
हे बघा, शाहू महाराजांना आरक्षण दिलं, शिवाजी महाराज अठरा पगड जातीचे होते. आज आपण इतिहास वाचतो, पुस्तक वाचतो, पुरावे आहेत. मग तसंच आजही इतर समाजाचा कोणाचाच विरोध नाही. आता माझ्या संग दलित मुलं राहतात, ओबीसी राहतात, पण हे राजकारण संबंध आहे. आता समजा ओबीसी आरक्षण विदर्भात चालू आहे, पश्चिम मराठा चालू आहे, त्यात मराठी नाहीत काय? मग आपला या ओबीसीचा काय संबंध आहे? व्हिजन टू जात नाही आपण, कोण्या दुसऱ्या समाजात जात नाही, त्या आपल्या मराठ्यासोबत आपण आरक्षण मिळेल त्या देशात मिळेल आपल्याला, मग त्या मराठ्यांना आपण विरोध करायला पाहिजे. पण याने विरोध करायचं कारण नाही, आपण याच्यात जाऊन शकतच नाही. आणि आम्ही ज्या गावात जातो ते सोबत राहतात, त्यांचा पाठिंबा आहे. जवळपास एकशे दहा जे सी पीनं आपल्या जरांगेपाटला उधळण केली माळी समाजाच्या लोकांनी. आणि भुजबळचं एकटं वडलं आहे, राजकारण स्टंट व्हायचं आहे, त्याला काहीतरी कोटा अडकलेलं आहे आणि त्याला कोणतरी त्या गळ्यात घंटी बांधलेली आहे, भुजबळा तुम आगे बढो हम तुमच्या पिछे हो म्हणतात. पण भुजबळ हा बांधलेला किडा आहे.
बघा, तर हे होते अ, बाजीराव सवंडकर आपल्यासोबत, ज्यांनी एकंदरीत या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये इथं सुद्धा म्हणजे आंतरवली सराटीला येऊन मनोजदादांसोबत सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. त्याचबरोबर पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये जाऊन अ, आरक्षणाच्या म्हणजे मराठा आरक्षणासाठी ज्या कुणबी नोंदीची आवश्यकता आहे त्या नोंदी शोधणं, त्याबरोबर त्याच्यानंतर त्याचं प्रमाणपत्र काढण्यासाठी प्रेम प- प्रयत्न करणं, त्याचबरोबर गावगाड्यातला सगळा अठरा पगड जातींचा ओबीसी समाज असो किंवा दलित समाज असो, मुस्लिम बांधव असो, सगळ्यांसोबत राहून काम करून सगळ्यांना अ, सोबत घेऊन चालणारा एक अ, माणूस किंवा एक अ, मराठा समाजाचा आरक्षणाचा कार्यकर्ता म्हणून पुढे आलेले आपल्यासोबत होते बाजीराव सवंडकर. तुम्ही आमच्यासोबत आलात, अ, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल अ, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
सर धन्यवाद मानायचं आम्हाला गरज नाही, कारण तुम्ही ATM GURU चलता, तुमचं चॅनल चलता, ते आम्ही ऐकून बरेच दिवसाचं तुमची भेट घेण्याची आमची इच्छा होती. आम्ही एक दिवस तुमच्या चॅनल यावं असं आमची अपेक्षा होती, पण आज योग योगायोग योग आला.
चालते, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो थांबूयात आपण, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.